कोणत्याही क्षेत्रातलं ज्ञान असू द्या, ते ज्ञानेश्वरीमध्ये आहे महाराज. पारमार्थिक क्षेत्रातलं ज्ञान असू द्या, व्यावहारिक क्षेत्रातलं ज्ञान असू द्या, सामाजिक क्षेत्रातलं ज्ञान असू द्या, राजकीय क्षेत्रातलं ज्ञान असू द्या किंवा वैज्ञानिक क्षेत्रातलं ज्ञान असू द्या, विज्ञानाने जे काही शोध लावले ना, ते शोध 750 वर्षापूर्वी ज्ञानोबरायांनी लावले. आपल्याला आता कळलं की विज्ञानाने हे घड्याळाचे शोध आता लावले, परंतु 750 वर्षापूर्वी ज्ञानोबरायांनी घड्याळाचा शोध लावला महाराज. ज्ञानोबा म्हणतात, उपजे ते नाशे, नाशिले ते पुनरपी दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. घड्याळीचा शोध ज्ञानोबरायांनी 750 वर्षापूर्वी लावला. आपल्याला विज्ञानाने आता सांगितलं की सूर्य कुठं फिरत नाही, सूर्य एका ठिकाणीच आहे, पृथ्वी सूर्याभोवती फिरते, हे विज्ञानाने आता आपल्याला सांगितलं. परंतु ज्ञानोबरायांनी 750 वर्षापूर्वी सांगितलं. आणि उदवास्ताचे प्रमाणे जैसे न चालता सूर्याचे चालणे, जैसे न चालता सूर्याचे चालणे म्हणजे सूर्य चालत नाही परंतु आपल्याला चालताना दिसतो. सूर्याचा सुद्धा शोध, सूर्य एका ठिकाणी स्थिर आहे, हा शोध सुद्धा ज्ञानोबरायांनी 750 वर्षापूर्वी लावला. त्याच्याप्रमाणे पाण्यापासून वीज निर्मिती होते, हा शोध सुद्धा ज्ञानोबरायांनी 750 वर्षापूर्वी लावला. सातव्या अध्यायामध्ये ज्ञानोबा वर्णन करतात, हिमगता या उदकाचे आवेश.